पुस्तके स्वप्नात येतात. पुस्तके स्वप्नात येतात आणि विचारतात, तू आम्हास ओळखलेस का? ओळखलेस? बोलता बोलता पुस्तके वितळतात. बोलता बोलता पुस्तके वितळतात आणि अथांग पाणी होऊन हेलावत विचारतात, तू आमच्यात कधी न्हालास का? पोहलास का? पुस्तके मग घनदाट वृक्ष होतात. पुस्तके मग घनदाट वृक्ष होतात आणि विचारतात, आमची फळे खाल्लीस का? छायेत कधी विसावलास का? पुस्तके भुरू भुरू वाहणारा वारा होतात. पुस्तके भुरू भुरू वाहणारा वारा होतात आणि विचारतात, श्वासांबरोबर आम्हाला कधी उरात साठवलेस का? साठवलेस? पुस्तके असेच काही विचारित राहतात. पुस्तके असेच काही विचारित राहतात एकामागून एक. पण प्रत्येक प्रश्नाला माझे काही उत्तर नसते. मी गप्प बसतो त्यांच्याकडे नुसता पाहत. तेव्हा तेव्हा पुस्तके सजावटीच्या कपाटात जाऊन बसतात आणि म्हणतात, म्हणजे म्हणजे आमचे आयुष्य व्यर्थच ना? पुस्तके मूक होतात. पुस्तके मूक होतात, झुरत जातात, स्वतःला वाळवीच्या स्वाधीन करतात. शेवटी आत्महत्या करतात ती घरातल्या घरात. शेवटी आत्महत्या करतात ती घरातल्या घरात, बंद कपाटाच्या कारागृहात. बंद कपाटाच्या कारागृहात. कवी शंकर वैद्य.